जय हिंद, जय महाराष्ट्र. शेअर करतो जरा दोन चार जणांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज मी प्रथमच लाईव्ह येतोय पहा. तर सर्वांना हा धन्यवाद. तर लावणी लाईव्ह यायचं कारण म्हणजे मी चॅनल काढलेला आज दोन वर्ष झाली, दोन वर्ष झाली. त्यानंतर प्रथमच आज मी लाईव्ह आलो आहे. आणि काढल्यानंतर मी एक वर्षापूर्वीच माझा चॅनल मॉनिटाईज झाला असता, परंतु माझं जरा थोडं आजारपणामुळं एक सहा महिने जरा काम बंद होतं. हे माझा एक हात जरा कट झाला, ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळं काम बंद असल्यामुळं जरा मग मॉनिटाईज व्हायला जरा उशीर झाला. तर पण तुम्ही आता कमेंट करत राहा, मला काहीतरी कमेंट करा म्हणजे मी तुम्हाला त्याची उत्तरं देईन. तर प्लीज कमेंट करा. तर मग हात कट झाल्यानंतर मग जरा मध्ये जरा थोडं काम बंद झालं. काम बंद झाल्यानंतर मग मॉनिटाईज व्हायला वेळ लागला. नंतर आत्ता अलीकडं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आता मॉनिटाईज झाला. मॉनिटाईज झाल्यानंतर मग अर्निंग चालू झालं. आणि मला सदस्य जे आपले चॅनलचे जे सदस्य आहेत, सबस्क्रायझर, त्या लोकांचं धन्यवाद मानतो. त्यांनी मला चांगली मदत केली. सबस्क्राईब करून मला माझं चॅनल मॉनिटाईज करायचं त्यांनी योगदान दिलं, तर त्यांचे मी धन्यवाद मानतो. आणि आज जवळजवळ माझे दोन लाख, आपलं एक कोटी दोन लाख युजर आहेत. तर ते माझं पाहतात बघा माझं, पण कमेंट काहीतरी कमेंट काय कोणी करत नाही, थोड्या कमेंट येतात. तर कमेंट केल्याने आपल्याला जरा थोडा मार्ग मिळतो. तर ह्या ह्या मुलांना मला लई धन्यवाद आहे, माझेसुद्धा लई मदत करतात हे, म्हणजे प्रत्येक कामाला हात नसल्यामुळं कॅमेरा धरू लागतात, कुठं काही असं मदत करतात. तर ही आमची नात आहे बघा, ही लई अगदी सुंदर काम करते, म्हणजे मला मदत करते बघा. तर खरोखर तिचे आभार मानले पाहिजे. तर कमेंट येत नाही अजून, कमेंट आल्या पाहिजे, आम्हाला कमेंट आल्या पाहिजे. तर कमेंट प्लीज कमेंट करा. तर ही आमची आवली आहे, ही आवल्या बोट हा हात करायचं, वा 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 वा. ही आमची छोटी आहे आणि ही आवली ताई, ही मोठी आहे, ही छोटी आहे. तर ह्या चांगल्या मदत करतात माझ्या चॅनलला, मदत करतात, सपोर्ट करतात. आवली चांगली कर मदत करते. तर खरं आहे असं म्हणजे सर्वांनी अशी मदत केली तर हे होतं. आता चालू केले मी, मध्यंतरी मी चॅनल बंद केला होता आजारपणामुळं आणि संपूर्ण सगळंच मी व्यवहारच सगळा बंद केला होता. परंतु आता काही आमचे वारी, आम्ही वारीला जातो, वारीचे निमराज महाराजाचे पालखीचे वारीचे मंडळी त्यांनी मला भरपूर स सहकार्य केलं. म्हणजे त्यांनी म्हणले नाही मी जातं म्हणलं मी जा म्हणले बाबा वारीला यायला पाहिजे. पण मी म्हणलं नाही बाबा आता वारी नाही काय नाही, आता मी अपंग झालो तर आता मी काय येऊ शकत नाही ना, ते माझं एवढे वाटाने कोण तकलीफ का करणार. तर मी संपूर्ण विषय कॅन्सल केला होता ह्या वर्षी वारीला जाण्याचा. पण आमचे आढाव रामभाऊ आढाव महाराज हे येवतीचे आहेत बघा, तर त्यांनी मला जास्त आग्रह केला की नाही म्हणले तुम्हाला वारीला यावाच लागेल. तर म्हणलं बरं ठीक आहे बघू म्हणलं. तर नंतर वारीची तारीख जवळ आली. मी काय वारीला जायचं मी काय हा आला येऊ द्या, हां थोडा आता पाऊस यायला लागलेला आहे, तर मी वारीला जायचा मी प्रयत्न काय केलाच नाही. पण ते म्हणलं बघू येऊ, तर त्यांनी म्हणले बाबा तुम्ही सगळी व्यवस्था आम्ही तुमची करू वारीची. पण मी सहा महिने मी सगळंच बंद केलं होतं ना, गावात जाणे नाही कुठं जाणे नाही. म्हणलं आता आपला हात गेला, आता कुठं फिरणे नाही काय नाही, आपलं घर सोडणे नाही, असं मी ठर पक्क केलं होतं. तर त्यांच्या कृपेने म्हणजे त्यांनी मला आग्रह करून मला वारीला त्यांनी नेलं. पण नेलं माझा त्यांनी गाडी म्हणले बाबा गाडीला तुम्हाला ड्रायव्हर गाडी तुम्हाला सेपरेट सगळं तुमची व्यवस्था सगळं आम्ही करू म्हणले, फक्त तुम्ही वारीला यायचं. तर ठीक आहे त्यांनी नेलं. पण त्यांनी पण माझी चांगली व्यवस्था केली वारीतल्या मंडळींनी माझी भरपूर म्हणजे मला फार जेवण सगळं प- संडासला जायचं म्हटलं तर पाणी वगैरे सगळं व्यवस्था त्यांनी माझी केली. खरं त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे. कारण ते एवढी सेवा म्हणजे आज भगवंताची कोणी करत नाही तेवढी सेवा भगवंताच्या पुढची जास्त सेवा आपली केली त्यांनी. पण एक परमेश्वराची कृपा आहे. मग माझं जरा थोडं जरा म्हणजे भीती गेली जरा मनातली की काय नाही बुवा आपल्याला म्हणजे जमतंय, म्हणजे जमतंय म्हणल्यावर मग तिथून परत मी सुरुवात केली. वारीपासून मी परत व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर मग ठीक आहे असं काढता काढता मग पंढरपूर वारी केली. सगळ्या वारकऱ्यांनी मला सहकार्य केलं, भरपूर योगदान पैशा स्वरूपात सुद्धा योगदान केलं मला त्यांनी. खरंच म्हणजे ते देवाचीच कृपा म्हणायला पाहिजे. तर मग असं मदत केल्यानंतर मग असंच आम्ही आमची वारी झाली, शेवट झालं. तिथून पुढं जे आमची दोस्तीपणा झाला तर तो आम्ही म्हणजे एकदम घरच्या नात्यापेक्षा ही पलीकडचा आमचा संबंध झाले. म्हणजे खास म्हणजे एक एकामेकाची बळं म्हणजे अंतःकरण जुळले, अशी आमची मैत्री झाली. आणि त्यात म्हणजे आमचे निमराज महाराजाचे पालखीचे चंद्रकांतदादा पाटील असतील, परत आणखीन आमचे परमेश्वर महाराज असतील, परत त्यांचे सहकारी ते एकनाथ शेळके असतील, भाऊ कुरदुले पाटील असतील, परत नाना आपले नाना म्हणजे ते चांगले क कळकळीचे कार्यकर्ते आहेत नाना.
नाना लोखंडे आणि दुसरे म्हणजे एक शेळके सर, अशी बरीचशी मंडळींची आपल्याला सहवास लाभला. त्यांच्या सहवासाने मला पण ऊर्जा मिळाली, मला एक प्रकारची चांगली ऊर्जा मिळाली. आणि त्यात त्यातली त्यात म्हणजे परमेश्वर महाराजांनी माझं म्हणजे पूर्ण माझ्यावर लक्ष केंद्रित करून मला त्यांचं पूर्ण म्हणजे मार्गदर्शन मिळालं. पण त्यात मी आणखीन समाधानी झालो. मग माझं ते संपूर्ण मी हात हात तुटलेला हे विसरूनच गेलो. बाज मला हात आहे का नाही हे आता विषयच सुटला. मग मी पूर्णपणाने परत कामाला सुरुवात केली. परत मग असं आमंत्रण आपलं जो कुठं कुणी बोललं की जायचं यायचं असं म्हणजे मी थोडं थोडं काम चालू केलं. आणि आज पण आता मग तिथून पुढे मग जरा थोडं इथं आमचं जरा मंदिराचं काम होतं आमच्या शेजारी. पण पूर्वीपासून आम्ही दत्त मंदिराची भक्ती करत होतो. पण आता जरा असं मंदिराचं काम आमच्या भावांनी मार्गी करून ते मंदिराचं काम चालू केलं. मंदिर झालं आता मोठा दत्त जयंतीचा कार्यक्रम उत्सव मोठ्या प्रमाणात झाला. कमेंट करा काहीतरी, कमेंट कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही. लाईक आहे पण कमेंट पाहिजे. कमेंट करा काहीतरी, म्हणजे मला तुमचं प्रश्नाचं उत्तर देता येईल. तर मग असे जे असे मला वारीची मंडळी अशी जीवाभावाची मंडळी भेटली बघा, आणि त्यांच्याच कृपेने मी जगलो. नाहीतर म माझं ही जगण्याची इच्छा नव्हती. मी संपलो होतो, मी हात गेला संपलं म्हणलं आपलं आयुष्यच संपलं. पण एक परमेश्वरानेच मला तिथपर्यंत नेलं परत. आणि माझं परत असे मला दूत परमेश्वराचे दूत मला सगळे सहकार्याला मिळाले. तर मला एक असं म्हणजे मी वाटलं की मी अरे मला काही झालेलं नाही, जिवंत झालो, परत जिवंत झालो, लय समाधान वाटलं. आणि मग आता एकदम आनंदी आहे तर आणि एकदम समाधानी आहे. बास पुढं मी आता दुसरं काही नाही, आपलं चला इकडं जायचं थोडं तिकडं आपल्या फिरायचं यायचं जायचं असं सगळं मी चालू करतो. तर खरोखर म्हणजे मंडळी मानलं पाहिजे काय वारकरी मंडळीच्या खरा ते बघतं माझे जेव्हा भक्त येते म्हणजे मी त्यांना मी आयुष्यभर त्यांचे मी ऋण कधीच विसर विस फेडू शकत नाही. इतके म्हणजे त्यांनी मला जिवंत केलं. आज मरणाच्या दारातून बाहेर काढणं म्हणजे सोपी काम नाही. आणि असा आधार घरच्यांनी पण नाही दिला, पण त्या वारकरी मंडळींनी दिला. त्यामुळं मला एक ऊर्जा निर्माण झाली आणि परत जीवन झालो मला. असे खरंच म्हणजे दोस्ती असावी तर अशी असावी, नाहीतर ती दोस्ती नुसती स्वार्थापोटी सारखी दोस्ती नसावी. या जीवनामध्ये दोस्ती असावी तर ही खास म्हणजे जीवनाचं सार्थक करणारी दोस्ती असावी. आणि असे दोस्त मला मिळाले बघा, एकदम प्रेमाचे. आणि परमेश्वर महाराजांनी प्रवचनामध्ये सांगितलं तर मी म्हणले ह्या बेंद्रे साहेबांना काही कोणत्याही अडचणीला आम्ही यांच्या मदतीला हजर आहे, यांना आम्ही काहीच अडचण येऊन देणार नाही. आणि तसंच झालं. परमेश्वर महाराजांनी आपल्याला परमेश्वराने आपल्याला कोणतीच अडचण येऊन आतापर्यंत दिली नाही आणि सगळं सुख समाधान चालू झालं बा. नाहीतर मध मधली परिस्थिती सहा महिन्याचा काळ फार भयंकर महाकाळ होता आणि त्या काळातून मला ह्या मंडळींनी बाहेर काढलं.
खरंच त्यांचे मी किती बारे त्यांचे आभार मानू. एक तर पहिली गोष्ट म्हणजे आमचे रामभाऊ आढाव, तर ते तर म्हणजे खरंच म्हणजे ते माणूस तसल्या माणसाचं म्हणजे सानिध्यात जाणं म्हणजे की देवाचीच कृपा लागते. खास एक नंबर भक्तीतला माणूस बघा, खरंच त्यांची भक्ती म्हणजे श्रेष्ठ भक्ती आहे, श्रेष्ठ भक्ती आहे. लाईट गेली, लाईट गेली आता, लाईव्ह चालू आहे, लाईट गेली. बरं आता एक मिनिट परत चालू करू. अं,